खबरदारी घेतली पाहिजे, त्यासाठी सर्व खबरदारी घेऊन आता थोड्या वेळात टीम बाहेर आता आपण बघू शकतो की टीम आता आता टीम आता जर आपण बघितलं तर ही टीम आता सगळीकडे रवाना होते आहे आणि
तुम्ही सगळं मुंबईला का? तुम्ही सगळं मुंबईला का?
ही गाडी येते ना?
हा, हे पण
तीन वरिष्ठ अधिकारी आणि त्याचबरोबर इतर दहा अंमलदार यांची टीम आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. हे सर्व जण प्रत आहे, अटक वॉरंटची प्रत, ती प्रत सादर केली.
हो, साईडला सर.
चला चला मागे
चला मागे चला, हळूहळू.
सर, पुढच्या बाजूला की मागच्या बाजूला?
अरे चला, ते येऊ तर दे त्यांना.
चला, आपण आपण सगळं पाठी मागे चला, येते सर.
चला मागे चला, हळूहळू या सर, या. मोबाईल मागे घे, मोबाईल मागे घे, ढकलू नको हाताने, मी पण ढकलू ना.
सर, आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रवाना होते आणि कोण कोण असणार आहे टीम
मध्ये? नाशिक येथील दहावे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एन बी डब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या
किती किती अधिकारी याच्यामध्ये आहे, किती कर्मचारी आहे?
नाही, तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा अंमलदारांचा यात समावेश आहे.
कशा पद्धतीने पुढची कारवाई?
काय
सर, कार्यवाही कशी होईल याची?
N B N B W जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी पार पडेल?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही एन बी डब्ल्यू.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते? कोण कोण?
हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली टीम काम करत आहे. Thank you.
माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट हे जारी करण्यात आलेलं आहे.
माणिकराव कोकाटे हॉस्पिटलमध्ये असताना अटक होऊ शकते का?
नाशिकच्या
नाही, आता आम्ही आम्ही
आपल्याकडनं काय टेक्निकल?
हे अटक वॉरंट जारी केलं आणि त्यानंतर पोलिसांची टीम आता निघालेली आहे.
आम्ही एन बी डब्ल्यू जे वॉरंट प्राप्त झालेलं आहे त्याच्या बजावणीकरता टीम रवाना झालेली आहे. आता तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
अच्छा, पण
सर, प्रक्रिया कशी असणार आहे पुढची?
नाही, आता आम्ही वॉरंट बजावणी करताच निघालेलो आहोत. आता बजावणी करण्याकरताच आम्ही मुंबईला टीम रवाना करतो.
आपण बघतोय
आपण बघतोय की नाशिक पोलिसांची टीम जी आहे ती या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेली आहे.
अरे कॅमेरात ना माझ्या.
हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.